बकरी ईद आणि सलग वीकेंडची सुट्टी यामुळे पर्यटकांमध्ये उत्साह दिसून आला. मात्र हीच सुट्टी पर्यटकांसाठी अडचणीची ठरली. मुंबई आणि पुणे शहराच्या मधोमध असलेल्या माथेरान या थंड हवेच्या पर्यटन स्थळी मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी गर्दी केली. मात्र येथील नेहमीप्रमाणेच नियोजनशून्य कारभारामुळे वाहनतळापासून घाटापर्यंत तब्बल चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे पर्यटकांना प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलं. आज शनिवार सात जून ईदच्या दिवशीच सकाळपासून कर्जत आणि माथेरान परिसरात पर्यटकांनी गर्दी केली होती. कर्जतच्या चार फाटा परिसरात नेहमीप्रमाणेच वाहनांची प्रचंड कोंडी झाली होती. माथेरान घाट देखील पूर्णपणे वाहतूक कोंडीत अडकून गेला होता. माथेरानच्या दस्तुरी परिसरातील वाहनतळ व्यवस्थापनात प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा फटका पर्यटकांना बसला. घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं अनेक पर्यटकांना तासनतास गाड्यांमध्ये थांबावं लागलं. काहींनी गाड्या रस्त्यावरच थांबवून पायी चालण्याचा मार्ग स्वीकारला. वाहनतळ ते वॉटर पाईप रेल्वे स्थानकापर्यंत ही रांग पोहोचली होती, एकूण चार किलोमीटर. ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रवासी, स्थानिक कर्मचारी आणि पोलिसांची मात्र दमछाक झाली. संपूर्ण वाहतूक व्यवस्थेचा फज्जा उडाल्याचं चित्र होतं आणि प्रशासनाच्या नियोजनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. घाटातील दस्तुरी रेल्वे मार्गात रस्त्याच्या मध्यभागी पडलेला खड्डा नवख्या वाहन चालकांसाठी अडचणीचा ठरत होता. त्यामुळे काही वाहनं अडकून पडली होती. अनेक वाहनांचे ब्रेक सतत लावल्यामुळे आणि चढावर जोर देताना क्लच पॅड जळून धूर निघत असल्याचे प्रकार घडले. आज जवळपास दहा हजार पर्यटकांनी माथेरानला भेट दिली. मात्र केवळ पाचशे वाहनांच्या पार्किंगचीच व्यवस्था असल्यानं पार्किंगचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. तसंच नेरळ रेल्वे पाडा गेट परिसरही वाहतूक कोंडीत अडकून गेला होता. माथेरान घाटात प्रथमच चार किलोमीटर पर्यंतच्या लांब रांगा सकाळपासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत कायम होत्या. दरम्यान सायंकाळी परतीच्या प्रवासाला निघालेल्या पर्यटकांमुळे कर्जत तालुक्यात वाहतूक कोंडी अधिकच गंभीर झाली होती. तसंच कर्जत शहराच्या प्रवेशद्वार असलेल्या चारफाटा परिसरात रस्त्याचं काम अत्यंत संथगतीनं सुरू असल्यानं तेथे मोठी वाहन कोंडी झाली. तसंच नेरळ माथेरान घाटातील हुतात्मा चौक परिसरातही वाहनांची लांब रांग लागली होती, जी नेरळ पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.